तर मॅडम, वास्तुपुरुष म्हणजे काय?
त्याच्या पाठीमागे एक स्टोरी आहे, ती थोडीशी स्टोरी मी तुम्हाला सांगते. तर एक अंधकार नावाचा राक्षस होता.
ओके.
त्यानं सगळीकडे हाहाकार माजवला होता, कारण की त्याला असं वरदान होतं की त्याचे अवयव छाटले गेले किंवा त्याला जसं मारलं जाईल तर तो वाढत जाईल, असं त्याला वरदान होतं.
हो. ओके.
आता ह्याच्याशी युद्ध, ह्याला हरवणं कठीण झालं होतं देवांना. मग भगवान शिवने त्याच्याशी युद्ध केलं आणि जेव्हा युद्ध केले ते दमले थकले, तेव्हा त्यांचा एक घामाचा थेंब खाली पडला आणि त्याच्यातून महाभूत तयार झाले.
हं. हं.
हे महाभूत राक्षसांना वाटलं की हे त्यांच्या साईडनं आहे, यांना वाटलं की यांच्या साईडनं आहे, देवांना वाटलं की यांच्या साईडनं आहे.
हं. बरं.
पण ते महाभूत तयार झालं आणि ते महाभूताला भगवान शिवने असं सांगितलं की याला मी जे वध केलेला आहे त्याला तू खायला चालू कर.
हं. ओके.
आणि त्या महाभूतानं त्यांना ते खायला चालू केलं. पण त्याची भूक इतकी वाढत गेली ना की त्यानं त्याला संपवलंच, पण तो अख्ख्या सृष्टीवरती हाहाकार माजवा लागला.
बर, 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 बर.
देवलोकामध्ये पण तो जायचा प्रयत्न करायला लागला. देवाने भीती वाटली, म्हणजे सगळे गेले ब्रह्मदेवांच्याकडे, कारण की शिवशंकरांच्याकडे तर जाऊ शकत नव्हते, शेवटी त्यांच्या घामातून तयार झाला आहे त्यांना तो मुलासारखा.
हं. हो. ओके. हो.
तर ते गेले ब्रह्मदेवाकडे आणि ब्रह्मदेवानं त्यांनी सांगितलं की असं असं ह्याच्यातनं मार्ग काढा.
हो.
मग ब्रह्मदेवाने काय केलं की 21 शिक्की देवता आहेत त्यांना सांगितलं की ह्याला तुम्ही हरवा, ठीक आहे, आणि ह्याला पालथं झोपवा.
हं. ओके.
पालथं झोपवल्यावर काय होईल की त्याला सृष्टी दिसणार नाही.
बर.
मग शिक्की देवताने त्याच्याबरोबर युद्ध केलं आणि त्याला पालथं झोपवलं. मग पालथं झोपवल्यावरती त्यानं जरासं मुंडकं वर केलं आणि भगवान शिवाने ब्रह्मदेवांकडे बघितलं की असं माझ्याबरोबर का?
हं. हो.
तर भगवान शिवाने ब्रह्मदेवाने त्याला वरदान असं दिलं की तुला आजपासून वास्तुपुरुष म्हणून ओळखला जाईल. तू जिथे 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 असशील, तू जिथं वास करशील, तुझं जे पूजा अर्चा करतील त्यांच्या घरामध्ये तू शांतता नांदव. म्हणून आपण वास्तुपुरुष पुरतो.
हं.
आणि जे 81 शिक्के देवता आहेत ते वास्तुपुरुषाच्या प्रत्येक अंगावर बसलेले आहेत.